त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी पण स्पार्क मिंडा फाउंडेशन काम करत आहेत. आत्तापर्यंत स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या जितक्या काही कंपनीज आहेत त्यामध्ये जवळपास 1000पेक्षा जास्त लोकांना नोकरी देण्यात आलेली आहे.
अब मैं स्टेज पे बुलाना चाहूँगा विनायक जी का, हमारे बीच आके दो शब्द कहिए.
मी विनंती करतो विनायक दाभोळकर यांना की जे हेड आहेत दिव्यांग सारथी संघटना, त्यांनी स्टेजवरती येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांच्या वतीने अन्सार शेख आहेत दिव्यांग सारथी संघटनेकडनं, ते त्यांना विनंती करतो स्टेजवरती या आणि आपलं मनोगत व्यक्त करा.
नमस्ते. नमस्ते. आज आम्ही स्पार्क मिंडा फाउंडेशन हा म्हणजे हा दिव्यांगांना देणारा हा आधार आहे. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपला जे कॅम्प दरवर्षीप्रमाणे येतात तो दिव्यांग, महाराष्ट्रातील दिव्यांग हे आतुरतेने वाट बघतात आपल्या कार्यक्रमाची, का हा एक लग्न समारंभच आहे. या लग्न समारंभामध्ये तुम्ही आम्हाला स्वतः गाड्या पाठवतात, तिथं आणतात, नाश्त्याची, जेवायची. अजून लोक लग्नामध्ये आहेर देऊन जातात, पण आम्ही आहेर घेऊन जाऊ राहिलो. असा मिंडा फाउंडेशनचा हा कार्यक्रम आहे. मी माझ्या संगमनेर सारथी संघटना व आमचे दाभोळकर साहेब सर, आम्ही दिव्यांग 450-500 आमच्याकडे दिव्यांग सभासद आहे, पण आम्ही एक रुपया, जसं आपण एक रुपया कोणत्या दिव्यांगांना आपण जे सामान देतो घेत नाही, तसंच आम्ही दिव्यांगांना कोणतीही मदत लागू आम्ही आमच्या स्वतःचे पैसे टाकून आम्ही दिव्यांगांची मदत करतो साहेब. तर मी मागच्या वर्षी पण आलो होतो, मला दिव्यांग व्हायला फक्त 2 वर्ष झाले. मागच्या वर्षी आलो होतो मी, तर आपल्या कॅम्पमध्ये पाय बसवलं, हा पाय एवढा फिट बसला का मी आता 4 व्हीलर 2 व्हीलर सहज चालू शकतो. म्हणजे मी माझी रोजी रोटी कमवू शकतो. असा हा स्पार्क मिंडा फाउंडेशननी म्हणजे मला एक सहारा दिला, त्याबद्दल मी त्यांचे व त्यांचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व सशक्त व अतिदक्षता जे कर्मचारी आहे, ज्यांनी आता सकाळपासून आम्ही बघतोय, आम्हाला असं कुठं पाय ठेवायचं तर इकडे ठेवा, इथं घाण नाही, म्हणजे एवढ्या आमच्या मागे चहा घ्या, नाश्ता घ्या. एका लग्नामध्ये जे वराडी येतात त्यांचंही एवढं अवमान करत नाही, पण तुम्ही आमचा एवढा मान सन्मान करतात. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.